नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महाराजांनी त्यांच्या भक्तांना अभयवचन दिलेले आहे की जो मला अनन्यभावे शरण येतो, नामस्मरण करतो, त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवेन. अनन्यभावे शरण जाणे म्हणजे काय? तर अनन्य म्हणजे न अन्य, दुसरे काहीही नको. भाव म्हणजे मनातील भावना. सामान्यतः मनुष्य आपल्या इष्टदेवतेची उपासना काहीतरी हेतू मनामध्ये ठेवूनच करत असतो, पण केवळ मला भक्ती हवी हा हेतू मनामध्ये ठेवून उपासना केली तर ती अनन्य भक्ती होय. अशी भक्ती करताना मन भरकटू नये, मोहाला बळी पडू नये, यासाठीच नामस्मरण करावे. पूर्वी अनेक जन्मांमध्ये कितीही पापे केली असली तरी आज अनन्यभावे स्वामींचे भजन करणाऱ्यांच्या पाठीशी स्वामी सदैव असतात. अशी भक्ती करणाऱ्याचा योगक्षेम स्वामी चालवतात म्हणजे काय? तर योगक्षेम म्हणजे भक्ताकडे जे नाही ते उपलब्ध करून देणे आणि भक्ताकडे जे आहे त्याचे संरक्षण करणे. म्हणूनच स्वामींची उपासना ही संपूर्ण विश्वास ठेवून त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवून करावी. सतत काही मागत न राहता स्वामींकडे त्यांचे नाव घेण्याची, भक्ती करण्याची बुद्धी मागावी. श्री स्वामी समर्थ.